बातमी आहे धुळे शहरातून. दिनांक 16/12/2023 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास राकेश उर्फ पप्पू राजेंद्र माळी, वय वर्ष 33, राहणार यशवंतनगर, साक्री रोड, धुळे यांच्या मालकीचे जिल्हा उद्योग केंद्र फाशीपूल धुळे येथे राजेंद्र टी स्टॉल या हॉटेल समोर रस्त्यावर लाल रंगाची लेडीज पर्स बेवारस पडलेली मिळून आल्याने सदर पर्स चेक केली असता त्यात रोख रक्कम व सोन्याचे दागिने मिळून आल्याने राकेश माळी यांनी तात्काळ लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष एकनाथ आडावतकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधण्याचा सल्ला दिला. त्याप्रमाणे पप्पू माळी यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय शिंदे यांच्याशी संपर्क साधून सदर पर्स सुपूर्द केली. त्यानंतर पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय शिंदे यांनी तात्काळ सदर लेडीज पर्समध्ये मिळून आलेल्या कागदपत्रांच्या आधारे मालकाचा शोध घेऊन महिला नाम मोनिका जयसिंग राजपूत, राहणार फाशीपूल धुळे यांना संपर्क केला असता सदर पर्स स्कूटी गाडीवरून जात असताना रस्त्यात हरवली असल्याचे त्यांनी सांगितले. तदनंतर मोनिका राजपूत यांना पोलीस अधीक्षक कार्यालय येथे बोलावून लेडीज पर्स मधील वस्तू त्यांचेच असल्याबाबत खात्री करून रोख रुपये 72,000 व 15,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल मोनिका राजपूत यांना सुपूर्द करण्यात आला आहे. असा एकूण 87,000 रुपये किमतीचा मुद्देमाल राकेश उर्फ पप्पू राजेंद्र माळी, राहणार यशवंतनगर, साक्री रोड, धुळे यांनी प्रामाणिकपणे परत दिल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्यांचा सत्कार करून पोलीस प्रशासनामार्फत हार्दिक आभार व्यक्त केले आहेत. राकेश माळी उर्फ पप्पू माळी यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणामुळे लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil, लोकक्रांती सेनेचे संस्थापक कार्याध्यक्ष आप्पासाहेब BN Birari, Lokkranti ज्येष्ठ नागरिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष एकनाथ अडावतकर, लोकक्रांती सेनेचे उपनेते व मनपा शिक्षण मंडळाचे माजी सदस्य नानासाहेब सुनील बिरारी, लोकक्रांती पदवीधर सेनेचे अध्यक्ष कैलास कोळी, लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष आबासाहेब संतोष खैरनार, लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे धुळे महानगर प्रमुख कैलास बागुल, लोकक्रांती सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष आसाराम माळी, लोकक्रांती सेनेचे उपमहानगर प्रमुख सुनील चौधरी, लोकक्रांती युवा सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष पवन देवरे, लोकक्रांती युवा सेनेचे धुळे जिल्हा कार्याध्यक्ष भूषण वाल्हे, डॉक्टर सुनील वाघ, हबप सुरेश भाऊ माळी, रावसाहेब बागुल यांच्यासह विविध पक्ष संघटनांकडून राकेश उर्फ पप्पू राजेंद्र माळी यांचे कौतुक करण्यात आले.
फाशीपूल येथे एका महिलेची पर्स स्कूटीवर जाताना पडली होती. त्या पर्समध्ये एकूण 72,000 रुपीज कॅश आणि 15,000चे दागिने होते आणि ही पर्स एका स्टॉल धारकाला तिथे दिसली. त्याचं नाव आहे राजेंद्र उर्फ पप्पू गजेंद्र अहिरे, गजेंद्र माळी. याला ती पर्स दिसल्याने त्याने अतिशय इमानदारीने काम करून त्याने पोलिसांशी संपर्क साधला. त्यांनी स्वतः ती पर्स आम्हाला आणून दिली. त्यातली कॅश आपण मोजली आणि संबंधित मोनिका यांना ती पर्स आता देण्यात आलेली आहे. अतिशय चांगलं काम केल्यातर्फे आम्ही त्यांचा सत्कार देखील केलेला आहे. नागरिकांना देखील आवाहन आहे की त्यांनी याचप्रमाणे जर काम केलं तर चांगली प्रतिमा निर्माण होईल. धन्यवाद.
पंपावर पेट्रोल घेण्यासाठी गेलेली होती, तर ते जाताना माझी पर्स पडली रस्त्यात. ती रघुवंशी सरांच्या हॉस्पिटलसमोर पप्पूदादांची हॉटेल आहे, त्यांना ती सापडली. तिच्यावरनं गाड्या वगैरे जात होत्या, पण त्यांनी ती उचलली आणि त्याच्यात माझे 30-40 हजार रुपये होते. ते मला एवढे प्रामाणिकपणे आजच्या काळामध्ये परत करणारा व्यक्ती पप्पूदादा आहेत. त्यांनी मला त्यांचे मी खूप धन्यवाद करते की त्यांच्या आईचे खूप करते मी, कारण की अशा संस्कार आजच्या काळात या मुलाला दिलेले आहेत आणि त्यांनी ती माझी वस्तू रिटर्न केली, त्याच्याबद्दल मी खूप धन्यवाद करते. आणि त्यांना कधी साईबाबा कधी त्यांना कुठलीही गोष्ट कधी कमी पडू देणार नाही. माझ्याकडनं त्यांना खूप खूप
राकेश राजेंद्र माळी, राहणार धुळे. काल माझा व्यवसाय काशीपूर चौकात आहे, चहा विक्रेता व्यवसाय करत असताना मला एक पर्स सापडली होती. त्या पर्समध्ये जवळजवळ 70-75 हजार रुपये होते, मोबाईल होता आणि सोनं होतं. त्यानंतर मी लोकक्रांती सेनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब एकनाथराव आडावकर यांना संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की तू ही पर्स ही ताबडतोब जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जमा कर. त्या ठिकाणी जमा केल्यानंतर पोलीस यंत्रणेने ताबडतोब त्या महिलेचा शोध लावून त्या ठिकाणी ती पर्स तिला परत वापस करण्यात आली. आज या ठिकाणी माझा व माझ्या समस्त मित्रपरिवाराचा या ठिकाणी सन्माननीय SP साहेब यांनी सन्मान केला आहे. मी सांगू इच्छितो की इमानदारीचा मार्ग निवडा आणि ते इमानदारीचा मार्ग निवडल्यानंतर आज या ठिकाणी त्या महिलेला परत आम्ही या ठिकाणी दिली. कुठेतरी त्या महिलेच्या चेहऱ्यावर
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.